नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका सगळीकडे सुरू आहेत आणि यामध्ये एक राज्य निवडणूक आयोगाकडून एक मार्गदर्शक सूचना आलेली आहे की पत्रकार जे आहेत, जे शासनमान्य यादीवर पत्रकार आहेत त्या माध्यमांच्या प्रतिनिधींनाच प्रवेशिका देण्यात याव्या. परंतु असे अनेक वृत्तपत्र आहेत, असे अनेक साप्ताहिक आहेत, वेब पोर्टल आहेत, यूट्यूब चॅनल्स आहेत की जे नियमितपणे पत्रकारिता करतायत, सक्रिय पत्रकार आहेत, परंतु त्यांच्याकडे ते शासनमान्य यादीवर नाही आहेत. काही जण असे पण आहेत की ज्यांच्याकडे केंद्र सरकारचं आर एन I प्रमाणपत्र आहे, पण त्यांनी शासनाकडे, राज्य शासनाकडे मंजुरीसाठी अर्ज केलेला नसेल, परंतु अनेक वर्षांपासून ते वृत्तपत्र सुरू आहे. म्हणून अशा काही वृत्तपत्रांना, अशा काही साप्ताहिकांना, काही यूट्यूब चॅनल जे चांगले आहेत की ज्यांचे व्ह्युअर्स चांगले आहेत, सबस्क्रायबर चांगले आहेत, वेब पोर्टल आहेत, ज्यांचे लाखांमध्ये व्ह्यूज असतात, अशा लोकांना प्रवेशिका देण्यात यावा या मागणीसाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो होतो. अर्थातच जिल्हाधिकारी हे जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी आहे, त्यांच्याकडे आम्ही मागणी केली आहे आणि त्याच्यामध्ये एक असं सूचना पण आहे की जिल्हाधिकाऱ्यांना अपवादात्मक परिस्थितीमध्ये प्रवेशिका कमी किंवा जास्त करण्याचा अधिकार आहे. मग आम्ही ती विनंती केली आहे माननीय किरण पाटील साहेबांना की त्यांनी या संदर्भामध्ये जी आहेत त्या प्रवेशिका वाढवाव्यात आणि बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आम्ही सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वांनी त्या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे आणि आता आमची मागणी आहे, जिल्हा माहिती अधिकारी सुद्धा या ठिकाणी होते राठोडकर, बघू आता नेमकं या निर्णयावर, या मागणीवर ते नेमकं काय निर्णय घेतात.